नाशिक रोड परिसरात झालेल्या त्या घटनेबाबत भाजप आमदार देवयानी फरांदे यांचे गंभीर आरोप. काही दिवसांपूर्वी मुस्लिम समाजातील एक गट रस्त्यावर उतरून केलं होतं आंदोलन. मुस्लिम धर्मगुरू यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यामुळे मुस्लिम समाजातील काही तरुण झाले होते आक्रमक. आंदोलन करताना पाकिस्तान जिंदाबादच्या देण्यात आल्या घोषणा. हातात हत्यार आणि शस्त्र घेऊन रस्त्यावर माजवली दहशत. कायदा हातात घेणाऱ्यांवर कारवाई का नाही, फरांदे यांचा सवाल. अठ्ठेचाळीस तासात पोलिसांनी कारवाई न केल्यास येत्या अधिवेशनात प्रश्न उपस्थित करणार. भाजप आमदार देवयानी फरांदे यांचा पोलिसांना कारवाईसाठी अल्टिमेटम. तीन एप्रिल रोजी मध्यरात्री nashikच्या उपनगर परिसरात वाहनांची तोडफोड करून दहशत निर्माण करण्याचा केला होता प्रयत्न. दोन धर्मात तेढ निर्माण करणाऱ्यांना अटक करून कारवाई करण्याची केली मागणी.
पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. काल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आपण जयंती अतिशय उत्साहाने साजरी झाली. न भूतो न भविष्यती इतक्या सुंदर प्रमाणामध्ये माझे भीमसैनिक रस्त्यावरती उतरलेले होते आणि गल्ली बोळामध्ये सर्व ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आम्हाला संविधान दिलं त्यांचा जयंती उत्सव पार पडत असताना काही ठिकाणी होर्डिंगवरती महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्याबरोबर टिपू सुलतानचा फोटो देखील टाकण्यात आलेला होता. टिपू सुलतानचं महाराष्ट्रामध्ये उदात्तीकरण होऊ शकत नाही आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या सामाजिक भावना भडकवण्याचं काम काही सामा समाजकंटकाकडून सातत्याने होत आहे आणि त्याच्यावरती जर मग आपण पोलीस प्रशासनाने कडक कारवाई केली नाही तर कायदा आणि सुव्यवस्था धोक्यामध्ये येऊ शकते. पुढच्या कालावधीमध्ये दोन समाजामध्ये मोठ्या तेढ निर्माण होऊ शकतात आणि त्यामध्ये सामाजिक सलोख्याच्या दृष्टिकोनातून ज्यांनी ज्यांनी हातामध्ये कायदा घेतलेला आहे त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाने कारवाई करावी. ह्याला दक्षिणेतला औरंगजेब म्हणायचे. त्याचं उदात्तीकरण महाराष्ट्रामध्ये होऊ शकत नाही. अनेक शेकडो हिंदूंच्या कतली त्यांनी केलेल्या होत्या, हजारो हिंदूंची मंदिरं पाडली गेलेली होती आणि लाखो हिंदूंचं बळजबरीने धर्मांतरण त्यावेळेस केलं गेलं होतं. हिंदूंनी जर त्यांचं धर्मांतरणात ऐकलं गेलं नाही तर त्यांना हत्तीच्या पायावर बांधून,
पण मग ह्या बॅनरचं काय झालं? पोलिसांनी काढलं की काय झालं ते?
मला माहीत नाहीये, माझ्या हाती काल रात्री लागलं आणि मी सदरच्या विषयाच्या वरती त्याच्यामुळे मी आज वाचा फोडतीये.
हम्म.
पण अशा पद्धतीची बॅनर लागणं म्हणजे हा देशामधला मुस्लिम समाजातला तरुण असेल त्याला कुठल्या दिशेने घेऊन जायला जात आहे, कुठलं षडयंत्र चालू आहे हे सगळं.
तरुणांना अशा पद्धतीचं टिप्पू सुलतानचं उदात्तीकरण कोण करायला लावतंय? हा देश इतिहास विसरू शकत नाही. टिप्पू सुलतानचा इतिहास हा देश विसरला नाही.
ताई, पण मग
तो जरी एक राजा होता तरी देखील त्यांनी शेकडो, मी तुम्हाला सांगितलं वारंवार की हिंदूंवरती अत्याचार केले, लाखो हिंदूंचं धर्मांतरण केलं गेलं, हजारो हिंदूंची मंदिरं, आठ ते नऊ हजाराच्या वर मंदिरं पाडली गेली आणि मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू महिलांवरती अत्याचार देखील केले गेले. मग आता येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये ह्या तरुणांना ज्यांनी कायदा हातामध्ये घेतला, C C T V footage त्यांना देण्यात आलेले आहे, त्यांना व्हिडिओ देण्यात आलेले आहे, अशा सगळ्या तरुणांना ताब्यात घ्यायला पाहिजे येणाऱ्या विधानसभेमध्ये. नाहीतर हा विषय जो आहे मी अतिशय धारदार पद्धतीने मांडणार आहे.
अठ्ठेचाळीस तासाचं आपण अल्टिमेटम देतो. अठ्ठेचाळीस तासानंतर काय आहे नेमकी आपली भूमिका असणार?
ठरवू आपण. मला असं वाटतं की पोलीस प्रशासन ती वेळ मला येऊ देणार नाही.
आठ दिवस गेले ना पण.
मी तुम्हाला सांगितलं,
आता उरलेले अठ्ठेचाळीस.
ओके, ठीक आहे.
संकेत सौदागरने पोस्ट टाकली, त्याच्यावरती गुन्हा देखील टाकला गेला आणि ही जी पोस्ट सीता मा-, मातेची टाकली गेलेली आहे, माझ्या माहितीप्रमाणे हे पोलिसांना मिळालेली आहे. अजून देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला आत्ताही दाखवू शकते की अतिशय आक्षेपार्ह पोस्ट आणि पेजेस हे हिंदू समाजाच्या विरोधामध्ये आज अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत आणि ते nashikमध्ये देखील बघायला मिळत आहेत आणि अनेक nashikचे हे तरुण आज त्या पोस्ट देखील टाकतायत आणि त्यामुळे अशा पद्धतीची तेढ निर्माण करून आपल्याला चालणार नाहीये. म्हणून माझा परत परत प्रश्न आहे की ह्यांच्या पाठीशी कुठल्या शक्ती उभ्या आहेत? काही परकीय शक्ती देखील ह्यांच्या पाठीशी आहेत का? ते पाकिस्तानच्या घोषणा देत आहेत, ते पॅलेस्टाईनच्या घोषणा देत आहेत आणि त्यामुळे ह्या विषयाच्या बाबतीमध्ये शांत बसून आता चालणार नाहीये. आणि म्हणून एक लोकप्रतिनिधी ह्या नात्याने मी सातत्याने कुठलाही प्रश्न असेल त्याच्यावरती आवाज उठवत.
Jagar जनस्थानसाठी ब्युरो रिपोर्ट, nashik.